किचनमधल्या सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवल्या ना की वस्तू सारख्या शोधाव्या लागत नाही, त्यामुळे आपलं काम पण सोपं होतं आणि किचनमध्ये काम करायचा कंटाळासुद्धा वाटत नाही. दिसताना या गोष्टी छोट्या दिसत असल्या तरी आपली बरीचशी एनर्जी वाचत असते आणि घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा मोठा आनंद तर काही विचारूच नका. आणि जर तुम्हाला धुळीची ॲलर्जी असेल तर ही गोष्ट तुमचं काम खूप सोपं करणार आहे. आहे नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज सकाळी लवकर पूजा झाली. सकाळी सकाळी पूजा झाली ना की मन आणि घर दोन्ही प्रसन्न होतं. चला तर आज ना मी किचन थोडंसं सेट करणार आहे. तर त्याआधी ना मी आज नाश्ता केलेला नाही, तर नाश्ता आणि लंच म्हणजे दोन्ही एकत्रच, म्हणजे आज ब्रंच केला आहे. म्हणजे आजकालची जी पिढी आहे ना त्यांच्या भाषेमध्ये ब्रंच केलेला आहे. खूप दिवसांपासून घरामध्ये डिमांड होती की मेदूवडे हवेत, म्हटलं चला करून टाकूयात. बाहेरचं खाण्यापेक्षा कधी पण हे पदार्थ घरी केलेले चांगलेच नाही का. आणि अधूनमधून हे असे पदार्थ तर व्हायलाच पाहिजेत, कारण नेहमी तर आपण हेल्दी असं खातच असतो. खरं तर उडीदसुद्धा हेल्दीच असतात आणि बाहेरच्या हॉटेलमधल्या वड्यांपेक्षा सुद्धा हे घरी केलेले ना इतके क्रंची कुरकुरीत होतात ना. तर मी ते हातानेच वडे थापते, त्याच्यामुळे मग ते थोडासा शेप इकडे तिकडे होतो, नाही तर खूप टेस्टी लागतात. असे रस्सम आणि वडे खूप टेस्टी लागतात. चला तर आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी चिमण्यांसाठी घरटं मागवले, तर ते आता आलेलं आहे. कारण काय होतं की पावसाळ्यामध्ये चिमण्या त्यांच्या घरट्यासाठी जागा शोधत असतात. गेल्या वर्षी मी एक आणलेलं, पण ते उडनचं नव्हतं, तर यावर्षी मी आता हे उडनचं मागवलं आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की खूप साऱ्या चिमण्या ये जा करत होत्या आणि दोन बुलबुल पक्षीसुद्धा आलेले, ते सुद्धा घरटं शोधत होते, पण तेव्हा माझ्याकडे हे नव्हतं. आणि चिवताईसुद्धा खूप वेळा ये जा करत असतात, त्यांच्यासाठी खाण्याची आणि पाण्याची सोय केलेली आहे, पण घरटं नव्हतं. म्हणजे खूप दिवसांपासून मला हे मागवायचं होतं घरटं, पण इथं ना म्हणजे हे उडनचं आहे, जरा हेवी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित प्रॉपर ड्रिल करायला पाहिजे होतं. आणि आता एक घरी काम करायचं चाललेलं तेव्हा मग मी ते ड्रिल करून घेतलं आहे आणि तिथे खिळा मारून घेतला आहे, तर तिथं आता हे अडकून टाकेन. आणि चांगलं आहे घरटं दिसायलासुद्धा आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. फक्त आता मी हे लावलं नाही, कारण की पुढं ना चिमणीला बसण्यासाठी त्यांनी असं काय दिलेलं नाही, तर तिथं मी फेविकॉलनी अशी छोटीशी पट्टी चिटकवणार आहे, तर ते लावल्यानंतर सुद्धा दाखवेन. तर आता हा जो मॉप आहे तो मी म्हणजे 2-3 वर्षापासून वापरते, म्हणजे आधी घेतलेला होता तो आता खराब झाला म्हणून मग मी हा नवीन मागवला आहे. ह्या पुन्हा एकदा तुमच्याशी शेअर करते आहे, कारण खरंच हा मॉप खूप चांगला आहे. कारण ह्याचं जे मायक्रोफायबर आहे ना त्यांनी जी जाळी जळमट असतात ना तर ते काढणं खरंच खूप सोपं आहे. त्याचं जे हँडल आहे ना ते सुद्धा असं भरपूर लांब वगैरे होतं, त्यामुळं खाली उभं राहूनच व्यवस्थित सगळीकडचे जाळी जळमटे धूळ वगैरे काढणं सोपं होतं. हे मायक्रोफायबर आहे त्याच्यामुळं खाली काहीच पडत नाही जमिनीवरती आणि त्यामुळं आपल्याला धुळीचा त्रास होत नाही. आणि आता आपलं किचन ऑर्गनाईज करायचं म्हणजे प्रॉपर त्यासाठी सगळे कंटेनर पाहिजेत, तर हे एक अशा प्रकारचं मी मागवलेलं आणि त्याचा आणल्यानंतर मी व्हिडिओसुद्धा बनवला होता, पण तो माझ्याकडून डिलीट झाला. आणि मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की हे मागवू नका, कारण की हे पूर्ण सगळं प्लास्टिकचं आहे. ते बघूनच मला कसं तरीच वाटलं, कारण खूप सारं प्लास्टिक असं वाटत होतं. हे डबलचं मी मागवलेलं, पण मी तर परत रिटर्न केलं आणि नंतर ना माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे ना खूप सारे काचेच्या बरण्या आहेत. तुम्ही ते खूप वेळासुद्धा बघितलंसुद्धा असेल, पण त्याच्यावरती बघा अशी डिझाईन होती, तर ना आता ती जुनी झालेलं. मग मी काय केलं, ही डिझाईन आहे ना वरची ती सगळी काढून टाकली, ती फक्त अशी चिटकवलेली होती आणि सगळे जे बरण्या आहेत ना त्याची काढून टाकली आणि अशा प्लेन सगळ्या बरण्या बनवल्या. ती डिझाईनसुद्धा आता जुनी झालेली आणि ह्या बरण्यासुद्धा तुम्ही खूप वेळा बघितल्या असतील, माझ्या फ्रीजमध्ये ह्या ठेवलेल्या होत्या.
आणि आता म्हटलं नाही, आपण ह्याच्यामध्ये सगळे जे मसाले वगैरे आहेत ना तर ते ठेवायचे. तर ह्या ज्या 6 मोठ्या बरण्या दिसतात ना तर त्याच्यावरची डिझाईन बघा मी सगळे काढून टाकलेली आहे. काय होत होतं, डिझाईन थोडीशी निघालेली तर तिथं पाणी साठत होतं, म्हटलं सगळ्याच काढून टाकूयात. आणि अशा प्लेन पण चांगल्या वाटतात, कुठल्या बरणीमध्ये काय आहे हे पटकन दिसतं. आणि काय होतं बघा, आपण अख्खे मसाले आणले आणि तसेच एखाद्या डब्यामध्ये ठेवले किंवा ड्रायफ्रूट वगैरे आणले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले तर आपल्या लक्षातसुद्धा राहत नाहीत की ते खायचे आहेत, कितीतरी दिवस ते असेच पडून राहतात. आणि जेव्हा आपल्याला हवे असतात ना तेव्हा ते फ्रीजमध्ये कडक झालेले असतात, मग त्यापेक्षा हे असे भरून ठेवले आणि समोर दिसले ना तरच खाल्ले जातात. आणि प्लस ह्याला ना अशी गोल्डन कलरची झाकणं आहेत, त्यामुळे ते अजूनच सुंदर दिसत आहेत. म्हणजे बघा, घरातच आपल्या या सगळ्या वस्तू असतात पण आपण त्या प्रकारे विचार करत नाही. आणि जेव्हा आपल्या मनात असा विचार येतो ना, जेव्हा अशी आयडिया सुचते ना तेव्हा खूप छान वाटतं. पैसे खर्च न करता सुद्धा आपलं किचन आपण अपग्रेड करू शकतो. आणि यावेळेला मी डीमार्टमधून ड्रायफ्रूट आणलेले, तुमच्या शेअर केले होते, पण मला काही ते एवढे आवडले नाहीत. उलटं या लोकल मार्केटमधून मी इथल्या जे घेतले होते ना तर ते मनुके वगैरे खूप फ्रेश होते, पण अक्रोड मात्र डीमार्टमधले चांगले होते. तर अशा काही काही गोष्टी डीमार्टमधल्या खरंच चांगल्या असतात आणि काही काही गोष्टी वर्थ वाटत नाहीत. आणि हे जे ड्रायफ्रूट असतात तर ते आपण रात्री भिजत घालायचे आणि सकाळी खायचे. मी मागेसुद्धा तुमच्याशी शेअर केलेलं. म्हणजे अक्रोड आणि काळ्या मनुका तर खरंच आपल्यासाठी खूप उपयुक्त आहेत आणि थोडेसे महाग असले ना तरी ते गोळ्या औषधांपेक्षा नक्कीच महाग नाही आहेत. आणि हे खराब होऊ नयेत म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवतो, पण ते काय लगेच खराब होत नाही तेवढे. तर असे बरण्यांमध्ये भरून ठेवले तर जेव्हा भिजत घालायचे तेव्हा पटकन आपण पटापट आपल्याला हे मिळतात आणि फ्रीजमधून काढायचे म्हटले मग शोधत बसावे लागतात. आता माझ्याकडे फक्त काजू नाही आहेत, बाकीचे सगळे आहेत, तर ते भरून ठेवले. आणि मध्येच बघा पाऊस खूप जोराचा सुरू झाला. म्हणजे मे महिन्यात जो पाऊस जास्त पडलेला त्याच्यानंतर एवढा जास्त पाऊस पडला नव्हता, पण कालपासून म्हणजे शनिवारपासून त्याने भरपूरच सुरुवात केलेली. आणि मी काही लिली आणलेल्या आहेत 3 प्रकारच्या, तर त्या मी इकडच्या खिडकीत ठेवलेल्या बेडरूमच्या, आणि त्या मुद्दाम इथं ठेवल्या. म्हटलं थोडंसं हवेनं वगैरे पावसाचं पाणी याच्यामध्ये येऊ शकतं, पण ते काय येत नव्हतं.
पावसात खाली जाऊन पाणी घेणार.
मग मी खाली गेले आणि जे पावसाचं पाणी आहे ना ते या बादलीमध्ये भरून आणलं. थोडंसंच आणलं कारण की खूप जोराचा पाऊस येत होता आणि मी छत्री न घेता गेलेली आणि एवढं जोरात वारं होतं तरीसुद्धा इकडच्या खिडकीमध्ये पाऊस आला नाही. एरवी येत असतो, पण आता लिलीला पाणी हवंय तर येत नव्हता. आणि आपल्या मैत्रिणींनी कमेंट करून सांगितलेलं की लिलीला पावसाचं पाणी दिलं तर खूप फुलं येतात. तर आता बघूयात, पावसाचं पाणी तर टाकलंय बघा, बाहेर किती जोराचा पाऊस पडतोय, पण इथं आतपर्यंत काही तो येत नाही आहे. चला तर आता मध्येच हे काम करून मी परत हे जे सगळे मसाले आहेत ना तर ते भरण्यासाठी आले. आणि मेथी जी आहे मी मागे शेअर केलेलं की ती अशी भिजत घालायची आणि सकाळी त्याचं पाणी प्यायचं, तर ती मेथीसुद्धा मग ऐनवेळेला शोधावी लागते. म्हणून म्हटलं चला या बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवूयात. आणि हे जे अख्खे खडे मसाले असतात तर आता पावसाळ्यामध्ये लागतात, म्हणजे कधी बिर्याणी पुलाव वगैरे करायचे असेल तर लागतातच, पण चहासाठी तर हे मसाले खूप वेळ लागतात, म्हणजे लवंग, दालचिनी, सुंठ वगैरे लागतेच. आणि आता पावसाळा आहे तर अधेमध्ये असा काढा घेतला की पण बरं असतं. आता पावसाळ्यासाठी जो गरम मसाला पावडर आपल्याला लागते ना तर ती करून झाली आहे, त्यातून हे थोडेसे थोडेसे उरलेले आहेत मसाले. आधी मी काय करत होते की एकाच डब्यामध्ये हे सगळे ठेवायचे, पण काय होतं आपण थोडेसे ते पॅकेट आहे ते उघडतो आणि मग काय होतं ते सांडत राहतात त्या डब्यामध्ये. असे व्यवस्थित बरण्यांमध्ये एअरटाईट ठेवले ना की त्याचा वाससुद्धा चांगला राहतो. आणि याआधीसुद्धा मी ना प्लास्टिकचंच होतं माझ्याकडे हे सगळे मसाले ठेवण्यासाठी, पण नंतर मी ते टाकून दिलेलं, म्हणजे नको म्हटलं, प्लास्टिक जरा जास्तच होतंय. एक स्टीलचा मसाल्याचा डबा आणलेला त्यासाठी, पण त्याच्यामध्ये मी रोजचे जे जिरे, मोहरी, हळद वगैरे लागते ना तर ते ठेवलेलं आहे. आणि मला तर तेच बेस्ट वाटतं, कारण की ना काचेच्या वस्तू असं वाटतं हातातून वगैरे फुटतील की काय. आणि त्या डब्याचा सुद्धा मी एक जेन्युइन रिव्ह्यू देते, म्हणजे तुम्हाला मी दाखवते कुठला डबा आहे तो. ही दालचिनी असते ना तर त्याच्यासुद्धा मी छोटे छोटे तुकडे केले आणि याच्यामध्ये भरले. आणि मला स्वतःला ना चहामध्ये लवंग, दालचिनी आणि सुंठ घातलेली खूप आवडते, म्हणजे खरं सांगायचं तर काढ्यासारखा चहा पिते मी. तर हा तो डबा आहे स्टीलचा आणि खरंच चांगला आहे. फक्त ना याचे जे वरची झाकणं आहेत ना तर ती क्रॅक होतात, पण ती कधी होतात माहिती आहे का, जेव्हा आपल्या हातातून ते पडतं ना खाली किंवा घासताना त्याच्यावरती जोर वगैरे दिला ना तरच ती अशी क्रॅक होतात. आणि नेहमीचे जे आपण मसाले फोडणीला टाकतो ना त्यापेक्षा असे खडे मसाले भरून ठेवण्यासाठी खरंच चांगले आहेत. पण आता मी ऑलरेडी त्याच्यामध्ये हे सगळं ठेवलेलं होतं आणि मी विचार करते की पुन्हा एकदा असाच डबा मागवायचा का, कारण प्लास्टिक तर नको वाटते आणि काचेच्या गोष्टी हातातून पडण्याची भीती असते. चला तर आता सध्या तरी तात्पुरतं मी या सगळ्या काचेच्या बरण्यांमध्ये सगळं ठेवलेलं आहे. आणि जेव्हा असं अगदी छोट्या छोट्या का होईना पण नवीन काही गोष्टी आपण किचनमध्ये चेंजेस करतो ना तेव्हा उगाचच आपल्याला फ्रेश वाटतं किंवा एक वेगळाच आनंद होत असतो. तर इथं जो किचनमध्ये जो एक वेगळा सर्विंग ओटा आहे ना तर त्याच्यावरती हा रॅक मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं ठेवलं. इतकं छान व्यवस्थित अरेंज केलेलं दिसतंय ना, ते बघूनच मला खूप छान वाटलं. आणि आता आली म्हटलं चला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागूयात. आणि आधी ही सगळी भांडी लावून घ्यायला पाहिजेत, कारण की जे शूट चाललेलं त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला, त्यामुळे भांडी लावायची राहून गेली. आणि मी आज ना वालाची भाजी करणार आहे. म्हणजे वाल असतात ना, पावटे असतात सुकवले, तर त्याला वाल म्हणतात आणि इकडं कोकणामध्ये त्याला कडवे म्हणतात. तर एवढी टेस्टी ही भाजी लागते ना, म्हणजे त्याला स्वतःलाच एक वेगळीच टेस्ट असते आणि एकदम झटपटसुद्धा होते. म्हणजे वाल मी रात्री भिजत टाकलेले आणि त्याच्यानंतर मग दिवसभर असं चाळणीमध्ये ओतून ठेवलेले, तर त्याला छान असे मोड आले, दाखवते तुम्हाला. ते आधी सोलून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी ना गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे पटकन सोलले जातात.
ही वालाची भाजी.
तर आम्ही ह्याला वाल म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याला वाटण वगैरे करून घातलं ना तर अगदी नॉनव्हेजसारखे लागते, पण आज मी काय वाटण वगैरे टाकणार नाही, कारण की आधीच पहिलेच खूप उशीर झाला आहे. तर आता पटकन हे सोलून घेते आणि आमच्याकडे घाटावर ज्या पद्धतीनं बनवलं जाते ना त्याच प्रकारे मी बनवणार आहे. तर हे बघा किती इझिली निघतं गरम पाण्यात टाकल्यानंतर. आणि पावसाळ्यामध्ये ही अशी कडधान्यच खायला बरं वाटतं नाही का. आणि मी आता एकदम झटपट कुकरमध्ये बनवणार आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. म्हणजे नेहमीप्रमाणे फोडणीचे मसाले टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे आणि कांदा टोमॅटो, आणि कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. तर आज मी हे जे छोटंसं ऑर्गनायझेशन केलं ना तर त्याच्यामुळेच ना किचनमध्ये एवढं फ्रेश वाटतंय आणि त्यामुळे ना सगळं किचन एकदमच लावायला काढायचं नाही. त्याच्यामुळे होतं काय की आपण थकून जातो आणि मग सगळीच कामं अर्धवट राहतात. त्यापेक्षा मग ते प्लॅन करायचं की कुठली गोष्ट आज आपल्याला करायला पाहिजे आणि तेवढीच करायची, म्हणजे मग ती गोष्टसुद्धा व्यवस्थित चांगली प्रॉपर होते आणि आपल्याला थकवासुद्धा येत नाही. आता हे जे सोललेले वाल आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकलेत आणि त्या सगळा जो मसाला आहे ना, म्हणजे मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकला आहे, हळद आणि तिखट मीठ टाकलं आहे, तर त्याच्याबरोबर आहे ना व्यवस्थित परतून घ्यायचं आणि झाकून एक 5 मिनटं चांगली वाफ काढायची. त्याच्यामुळे ना खूप टेस्टी लागते. म्हणजे कुठलीही भाजी आहे ना तुम्ही या पद्धतीने करा, व्यवस्थित 5 मिनटं ती चांगली मसाल्यामध्ये परतायची आणि वाफ काढायची आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं. तर डब्याला वगैरे द्यायचे असेल ना तर याची ना सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते. मी आता त्याचं कालवणच केलं आहे कारण की भाकरीसोबत खायचं आहे. आणि आता कूट टाकलं आहे आणि त्याच्यानंतर एकच शिट्टी काढायची कुकरला किंवा 2 शिट्ट्या काढू शकतात. मग ती छान शिजते आणि ती जेव्हा व्यवस्थित शिजते ना तेव्हाच ती टेस्टी लागते. चला तर अगदी 1-2 शिट्ट्या काढल्या तर खूप सुंदर अशी वास तर इतका छान येतोय ना, गरम गरम असं वालाचं कालवण आणि भाकरी खूप टेस्टी लागते. आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. कोथिंबीर किती महाग झाली आहे ना. चला तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.